अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराजांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात करते. तर आजच्या स्वामी संदेशामध्ये स्वामींचा संदेश प्रत्येक भक्तासाठी महत्त्वाचा आहे. भक्त हो, पवित्र असा श्रावण मास उद्या 5 ऑगस्टपासून सुरू होत आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये पहिल्या श्रावण सोमवारी एक उपाय करायचा आहे. आता ज्या माझ्या ताईंना अडचण असेल, त्यांना करता येणार नाही, त्यांनी त्यांच्या मिस्टरांना करायला सांगितला तरी देखील चालेल किंवा मग पुढच्या सोमवारी आपण दुसरा उपाय करणार आहोत तो केला तरी चालेल. तर हा उपाय कुणी करायचा आहे, केव्हा करावा, कधी करावा, म्हणजेच काय नियम आहेत का, हे सगळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती मिळेल. सगळ्यांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय असे लिहा. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर सगळ्यात आधी श्रावण सोमवारचा उपवास सगळेच करतात. जरी काही ताईंना काही कारणास्तव उपवास वगैरे करता येत नसेल तरी चालेल, कारण याला उपवास करावाच असं अजिबात नाही आहे. पण 99% भक्तांना श्रावणातील सोमवार हे असतात, अगदी लहान मुलेसुद्धा धरतात. तर बघा, उपवासाचा प्रश्न नाही आहे, पण पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ असते तांदळाची. तर आपल्याला 108 तांदळाचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय कुणी करायचा आहे? ज्या घरात संतती होत नाहीये, ज्या महिलांचा मुलाचा गर्भपात होतो किंवा मतिमंद मुले जन्माला येतात, त्याचबरोबर काही घरांमध्ये 2-3 मुली आहेत, त्या घरात मुलगा हवा आहे, अशांनी हा उपाय करावा. विवाह जमत नसेल, नोकरी लागत नसेल, व्यवसायात भरभराट होत नाहीये, घरात सतत कोणीतरी आजारी पडत आहे, पती पत्नीमध्ये वादविवाद होतात किंवा तुमचे मुलं ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील किंवा मुलांना काही अडचणी येत असतील, तर अशासाठी हा उपाय करू शकता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं, जर तुमच्या घरामध्ये कोणी व्यसन करत असेल तर हे व्यसनसुद्धा या उपायाने सुटेल. त्याचबरोबर आपलं कर्मसुद्धा चांगलं असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण काही उपाय केले की सगळ्याच गोष्टी मार्गी लागतात असं नाही, पण आपलं कर्मसुद्धा आपल्याला तेवढं चांगलं करावं लागतं, तरच आपल्याला देवसुद्धा फळ देत असतो. तर बघा, स्वामींच्या संदेशानुसार हा उपाय आहे. आता महाशिवरात्रीला आपण असेच वेगवेगळे उपाय पाहिले होते आणि खूप सगळ्या ताईंना छान छान अनुभव देखील आलेले आहेत. तुमच्यापैकी काहींना आले नसतील, येणार नाही असं नाही, येतील, पण काही असतं प्रारब्धाचे भोग, कधी उशिरा आपल्याला अनुभव येत असतो. तर आपण बेलाचा फळाचा उपाय केला होता आणि खूप कमेंट्स मला 2-4 दिवसात येऊ लागल्या की ताई आता ते बेलफळ काय करायचं. तर हा श्रावण महिना आहे तोपर्यंत त्या बेलाच्या फळाची तशीच पूजा करा. या श्रावण महिन्यात आपण अजून एक उपाय करणार आहोत बेलाच्या फळाचा, तर तो पुढे तुम्हाला पाहायला मिळेल. प्रत्येक उपाय थोडासा वेगळा असतो, जसे स्वामी सांगतील तशीच इथे सेवा शेअर होते. तर आता हा उपाय श्रद्धेने करायचा आहे. 108 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. ते तांदूळ थोडेसे पाणी टाकून ओलसर करायचे आहेत आणि त्यामध्ये थोडासा भस्म आणि जर तुमच्याकडे लाल चंदन असेल तर ते टाका किंवा जे आपण स्वामींना अष्टगंध लावतो ते टाकलं तरी चालेल, नाही तर फक्त भस्म टाका. त्याचबरोबर एक तुम्हाला बेलाचं पान लागणार आहे. बघा आता श्रावण महिन्यामध्ये खूप सगळीकडे बेल मिळतो आणि माझ्या तर घरासमोरच खूप सुंदर असं बेलाचं झाड आहे, जेणेकरून मला तर 108 प्रत्येक सोमवारी बेल व्हायलाच मिळतो. तर इथे बघू शकता तुम्ही, मी मला सांगितलेलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये की बेलाच्या पानांना जी गाठ असते ती काढूनच तुम्हाला हे बेल व्हायचं आहे. तर अशा पद्धतीने गाठ काढून घ्यायची, एक बेल पान घ्यायचं, 108 तांदूळ घ्यायचे. 108 तांदूळ तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्या तांदळांवर तुमची इच्छा सांगायची आहे. म्हणजे जी अडचण असेल ती पूर्ण श्रद्धेने त्या तांदळांवरती सांगायची आहे. आणि जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगाकडे तुम्हाला साक्षात भगवान शिवांना तिथे पाहायचं आहे. हा उपाय शक्यतो शिवमंदिरात करायचा आहे, म्हणजे तुमच्या गावामध्ये जिथे महादेवाचं मंदिर असेल त्याच ठिकाणी करायचा आहे. पण ज्या ताईंना शक्य होणार नाही त्यांनी आपल्या घरामधील शिवपिंडीवर केला तरी देखील चालेल, पण शक्यतो लवकर अनुभव मिळतो जर शिवमंदिरात केला तर, आणि घरी केला तरी मिळेल. म्हणजे कसं अडचणी असतील, नाही शक्य तुम्हाला मंदिरात जाणं तर घरी करू शकता. तर हे 108 तांदूळ तुम्हाला मनोभावे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता अर्पण करताना आपण शिवामूठ वाहताना मूठ करतो, तर मूठ करायची नाही. तर इथे मी तुम्हाला दाखवते, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि जे काही आपले समोरील 5 बोटे म्हणजे 4 बोटांनी आपल्या समोरच्या पाचही बोटे एकत्रित करून हे तुम्हाला अशा पद्धतीने शिवपिंडीवर सोडायचे आहेत. तर बघा तुम्ही, मी इथे दाखवते त्याच पद्धतीने अर्पण करायचे आहेत. आणि तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असे 11 वेळा म्हणायचे आहे. त्यानंतर 11 वेळा हर हर शिव शिव सांब सदा शिव, हर हर शिव शिव सांब सदा शिव हा मंत्र म्हटल्याने जे काही भगवान शंकर आहेत, आपण खूप अडचणीत आहोत आणि त्यांचा धावा करत आहोत हे त्यांच्या लक्षात येतं आणि त्यांच्यापर्यंत आपली प्रार्थना पोहोच होते. म्हणून तुम्हाला हे 2 मंत्र 11-11 वेळा म्हणायचे आहेत. त्यानंतर जे काही बेलपत्र आहे ते सुद्धा तुम्हाला पालथ्या पद्धतीने अर्पण करायचं आहे. त्याचं जे देठ आहे ते दक्षिण दिशेला झालं पाहिजे या पद्धतीने. आणि एक पांढरं फूल ठेवायचं आहे. जर गुलाबाचं फूल असेल पांढरं किंवा लाल ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर भक्त हो, या पद्धतीने एक बेलपान, त्याचबरोबर 108 तांदूळ आणि एक पांढरं फूल तुम्हाला श्रद्धेने भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे आणि तुमची इच्छा सांगायची आहे आणि मनामध्ये एक भाव ठेवायचा आहे की मी स्वामींच्या आज्ञेनुसार ही सेवा करत आहे, भगवान शंकर माझी सेवा खूप लवकर पूर्ण करतील, भोळा महादेव मला लवकर प्रसन्न होईल. आणि बघा तुम्हाला खरंच अनुभव येईल. कळवळीने देवाला प्रार्थना करा. भोळा शंकर खरंच खूप भोळा आहे. तुम्हाला या महिन्यात किंवा 1-1.5 महिन्यात छान अनुभव येईल. जी काही कठीण इच्छा असेल ती नक्की पूर्ण होईल. आता यानंतर आपण असेच प्रभावी उपाय पाहणार आहोत ज्यांनी आजवर कुठलीही अडचण सांगितलेली नाही किंवा जे नव्याने व्हिडिओ पाहतात त्या ताईंनी त्यांची समस्या नक्की कमेंट्समध्ये सांगा. नेहमी माझ्या काही ताई कमेंट्स करत असतात, त्यांच्यासुद्धा अडचणी दूर होतील. मी प्रत्येक कमेंट्स नोट करत आहे आणि या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त आपल्याला भगवान शंकरांच्या स्वामींच्या आज्ञेनुसार सेवा करायच्या आहेत, म्हणजेच आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. फक्त हा एकच नियम आहे, हा उपाय अगदी गुपचूप करायचा आहे. फक्त हा व्हिडिओ तुम्ही मैत्रिणींना किंवा नातेवाईकांना शेअर करू शकता, पण हा उपाय तुम्ही कोणत्या इच्छेसाठी केला आहे हे कोणाला सांगू नका. गुपचूप शिवमंदिरात जा आणि हा उपाय नक्की करा. तर काही प्रश्न असतील कमेंट्समध्ये सांगा. माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला यापुढील नवनवीन माहिती ऐकायला पाहायला मिळेल आणि अखंड स्वामींची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आईचरणी आणि शंभू शंकरांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यम.